कॉम्प्युटर कुडावद व CSC centre तसेच आपले सरकार सेवा केंद्र, डिजिटल सेवा कुडावद. तर आज मी आपल्यासाठी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. ते श्री गणेश कॉम्प्युटर्स डिजिटल सेवामध्ये आपल्याला एकाच छताखाली अनेक सेवा उपलब्ध आहेत. तसेच आपल्याला जीवनावश्यक वस्तू रोज उपलब्ध आहेत. त्याची मी आज पूर्ण अनबॉक्सिंग करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर रात्री मच्छर मरत असतात. तसेच आपल्याकडे बॅटरी उपलब्ध आहे. तसेच आपल्याकडे हेडफोन, बॉट कंपनीचे हेडफोनही उपलब्ध आहेत. तसेच आपल्याकडे जे यूट्यूब वगैरे बनवतात त्यांच्यासाठी माईक उपलब्ध आहेत. तसेच फिंगरप्रिंट PUBG खेळण्यासाठी उपलब्ध आहेत. तसेच जिओ बॅटरी आपल्याकडे उपलब्ध आहेत. गाणे वाजवण्यासाठी स्पीकर 5 वॅट प्लस 10 वॅट, जबरदस्त आवाज असा आहे मित्रांनो 10 वॅटचा. आणि त्याच्यावर आदिवासी रोदाली तसेच DJ sound आपण त्याच्यातून ऐकू शकतो. पिन आहे, डबल पिन घेण्याची गरज नाही. एकाच पिनामध्ये 3 सॉकेट आहेत आणि तिघ सॉकेट हे 3 मोबाईलांना लागू शकतो. तसेच आपण मोटरसायकलवर कुठं जात असतील तर त्यांच्यासाठी चष्म्याची आवश्यकता नसते, तोंडात मच्छर जाण्याची शक्यता नसते. असा आपला हा मास्क आपल्याकडे उपलब्ध आहेत. मास्कमध्ये 2 प्रकार आहेत, एक साधा आणि एक कलरमध्ये उपलब्ध आहेत. तसेच या वस्तूंचा किंवा सेवांचा लाभ घेण्यासाठी नक्की एक वेळा श्री गणेश कॉम्प्युटर कुडावद यांना भेट द्या.